अठ्ठावीस दिवस कंप्लीट झालेले आहेत. पूर्ण आपण त्याला क्रॉप नेटचा वापर केलेला आहे, जाळीचा वापर केलेला आहे आणि त्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला त्याचा वेल लावणी सुरुवात आहे. जबरदस्त आपल्या कारली लागवडीने पिकअप घेतलेला आहे, वाढ बी जबरदस्त आहे. नर्सरी लागण केलेली आहे शेतकरी मित्रांनो. नर्सरी लागण करून फक्त अठ्ठावीस दिवस कंप्लीट झालेले आहेत आणि फुलकळी पण यायला सुरुवात झालेली आहे. सेटिंग पण पकडले शेतकरी मित्रांनो. क्वालिटी बघा, झाड शेंड्याची क्वालिटी, पेऱ्यातील अंतर, जबरदस्त वाढ शेतकरी मित्रांनो झालेले. कारली लागवड फक्त अठ्ठावीस दिवस कंप्लीट झालेले आहे. अठ्ठावीसच्या दिवशी आपण स्प्रेमधून शेतकरी मित्रांनो कॅबरेट ऑफ एस आर पी आणि सोलोमनचा शेतकरी मित्रांनो आपण वापर केलेला आहे. कारली लागवडीला फक्त अठ्ठावीस दिवस कंप्लीट झालेले आहेत शेतकरी मित्रांनो. करे काय म्हणताय?